माझावर आणि आता बातमी येते अर्थातच निवडणुकांसंदर्भातली, कारण मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर, संभाजीनगर, नवी मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली, वसई विरार या मोठ्या महापालिकांच्या निवडणुकांसाठी प्रभाग रचनेचे आदेश निघाले आहेत. सगळेच पक्ष झाडून कामाला लागलेत आणि याच महापालिका निवडणुकांबद्दलची एक मोठी बातमी आहे. मुंबई महापालिका निवडणुकीत mahayuti एकत्र लढेल, मात्र मुंबई वगळता इतर मोठ्या महापालिका निवडणुकांमध्ये भाजप, ठाकरेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी स्वबळावर लढण्याची शक्यता आहे. उद्धव आणि राज ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चा सुरू असतानाच मुंबईमध्ये मराठी मतं मिळवण्याचं आव्हान हे महायुतीसमोर असणार आहे. तसंच गुजराती आणि उत्तर भारतीयांच्या मतांचा एकत्र फायदा घेण्याची महायुतीने रणनीती आखल्याचं आता समोर येत आहे. तर मुंबईत महायुतीच्या घटक पक्षांना स्वबळापेक्षा एकत्र लढण्याचा कसा फायदा होऊ शकतो, नजर टाकूया. मराठी मतं फुटू नये याचं महायुतीसमोर मोठं आव्हान आहे. उद्धव आणि राज युती झाली तर मराठी मतं टिकवण्याचं एक महायुतीसमोर आव्हान असेल. गुजराती आणि उत्तर भारतीयांच्या मतांचा एकत्र फायदा घेण्याची महायुतीची रणनीती आहे. तर इतर महापालिकांमध्ये मुंबईपेक्षा वेगळी परिस्थिती आहे, त्यामुळे स्वबळाची चाचपणी करण्यात येते. तर mahayuti म्हणून एकत्र की स्वबळाचा नारा याबद्दल एबीपी माझाने मुख्यमंत्र्यांपासून अनेक बड्या नेत्यांना बोलतं करण्याचा प्रयत्न केलाय. सर्वच महापालिकांमध्ये mahayuti म्हणून एकत्र लढण्याचा प्रयत्न असेल, मात्र जिथे जास्त तणाव वाढेल तिथे मैत्रीपूर्ण लढत होईल असा सूर मुख्यमंत्री devendra fadnavis आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी आळवला. तर ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आणि सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी निर्णयाचा चेंडू तिन्ही पक्षप्रमुखांच्या कोर्टामध्ये टोलवलेला आहे.
भारतीय जनता पक्षामध्ये अशा प्रकारचा निर्णय करण्याचा अधिकार हा आमचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष आणि आमचं जे इलेक्शन कमिटी त्यांना आहे, बाकी कोणालाही हा अधिकार नाही. आमची भूमिका पक्की आहे. महायुतीमध्ये आम्ही निवडणुका लढणार आहोत. एखाद्या ठिकाणी जिथे शक्य नाही त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होते.
maharashtra मध्ये संपूर्ण निवडणुका mahayuti सोबत लढणार आहे, शंभर टक्के सोबत लढणार आहे, असेच आदेश आम्ही पक्षाला दिले आमच्या आणि आमच्या खालच्या कार्यकर्त्यांमध्ये दिलेले आहेत. आमच्या कार्यकर्त्यांचं बोलणं सुरू झालं आहे खालच्या लेवलला आणि एखाद्या वेळी एखाद्या ठिकाणी समजा फारच वाद उत्पन्न झाला तर त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढू एखाद्या ठिकाणी एखाद्या ठिकाणी बाकी सरसकट युती आहे, mahayuti आहे, कुठलाही त्या ठिकाणी संभ्रम बाळगायची गरज नाही.
यावर आता आणखी कोणतीही चर्चा झालेली नाही. आम्ही mahayuti म्हणून लढण्याची आमची सगळ्यांची मानसिकता आहे. या संदर्भामध्ये devendra fadnavis साहेब असतील, eknath shinde साहेब असतील किंवा अजितदादा हे बसून निर्णय घेणार आहेत, म्हणून त्या बाबतीमध्ये कोणताही निर्णय आतापर्यंत झालेला नाही.
बावनकुळे म्हणतात वाद झाला तर आम्ही एकमेकांच्या विरोधात राहू.
ते काय बोलले ते मी ऐकलेलं नाही, परंतु आम्ही महायुतीमध्ये लढणार आहोत.
दरम्यान महायुतीचा घटक पक्ष असलेल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीने पक्ष मोठा करण्याचं ध्येय डोळ्यासमोर ठेवत कोणता सूर आळवलाय आपण तेही पाहूया.
प्रयत्नांती परमेश्वर असं म्हटलं जातं आणि त्याच्यामुळं स्थानिक नेतृत्वाची, कार्यकर्त्यांची इच्छा असेल तर त्यांच्या इच्छेनुसार त्यांच्या त्यांच्या पातळीवर युती करायची करता येईल का नाही करता येईल त्याबद्दलचा निर्णय घेतला जाईल.
आता आपल्या महानगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगरपालिकेच्या निवडणुका सुरू होतील. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आम्ही युती म्हणून लढू. ज्या ठिकाणी युती म्हणून आमचं जमणार नाही त्या आम्ही वेगवेगळे लढू. तिन्ही पक्ष एकमेकावर टीका करणार नाहीत, परंतु युतीचा झेंडा कसा लागेल असं आपण प्रयत्न करू.
येणाऱ्या या जिल्हा परिषद, विधान परिषद, आपला पंचायत समिती आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहे त्यामध्ये जसं मुश्रीफ साहेबांनी सांगितलं, शक्य असेल तिथे आपण जरूर युती करू, पण जिथे शक्य नसेल आपण आपला ताकदीवर लढायचं आहे. पण त्याच्यासाठी आजपासून सगळ्या लोकांनी तयारीत लागावं लागेल. आपल्याला एक योग्य आपली भूमिका हे बजावावं लागणार आहे.
तर नागपुरात भाजपा आमदार आणि पदाधिकाऱ्यांनी स्वबळाचा सूर आळवलेला आहे. मित्रपक्षांनी अवाजवी मागणी न करता अंथरूण पाहून पाय पसरावे असा इशारा भाजपचे आमदार संदीप जोशी यांनी दिलाय.
मला असं वाटतं की याच्यामध्ये आमचं उच्चस्थ नेतृत्व जो काय निर्णय घेतील तो निर्णय सर्व पक्षांना मान्य आहे. माननीय मुख्यमंत्री आहे, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री आहे, हे जो काय निर्णय घेतील तो निर्णय आम्हा सर्व इथल्या पदाधिकाऱ्यांना मान्य राहील. नाही, मी जर संदीप जोशी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणेल तर मी तर हेच म्हणेल की बा भारतीय जनता पार्टीने सर्व जागा लढवल्या पाहिजे. परंतु ज्यावेळेला तुम्ही महायुतीत आहे त्यावेळेला असं काही घडत नसतं. त्यामुळे जे काय वरती ठरवतील तो निर्णय आम्हाला मान्य आहे. आज दुर्दैवाने तो मधला दुवाच नसल्यामुळे लोकांचे अनेक प्रश्न आहेत आणि त्याला ॲडमिनिस्ट्रेटर अथवा सरकारी कर्मचारी योग्य पद्धतीने निश्चितच त्याला कॅटर करत नाही. आणि त्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांनी अशा सूचना दिल्या की आमदारांनी संपर्क केला पाहिजे, जनसंपर्क कार्यालय त्यांचे असले पाहिजे, त्याच्या माध्यमातून जनतेशी संपर्क आणि जनतेचे कामं जे असतील ते अधिकाऱ्यांपर्यंत घेऊन जाण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीचे आमदार करीत आहेत.
प्रत्येक पक्षाकडनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तयारी सुरू झाली आहे.